पंजाबराव डख यांचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. शेतकऱ्यांसाठी पेरणीची योग्य तारीख काय आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी यंदाचा मे महिना विशेष महत्त्वाचा ठरला आहे, कारण या महिन्यात अपेक्षेपेक्षा जवळपास बारा ते चौदा दिवस आधीच पाऊस सुरू झाला आहे. या अचानक आणि वेळेआधी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर वाईट परिणाम झाला आहे. कांदा, भाजीपाला आणि इतर अनेक पिकांचे नुकसान झाले असून त्यामुळे बाजारात भाज्यांच्या किमतीत वाढ झाल्याने नागरिकांनाही महागाईचा सामना करावा लागत आहे. यामुळे अनेक शेतकरी आणि सामान्य नागरिक यांच्यात चिंता आणि गोंधळाचे वातावरण तयार झाले आहे. विशेषतः जे शेतकरी पेरणीसाठी योग्य वेळ आणि हवामानाची वाट पाहत होते. या संदर्भात हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला दिला आहे. त्यांनी सांगितले की एकतीस मे ते सहा जून या कालावधीत हवामान कोरडे राहणार आहे. त्यामुळे या दिवसात शेतकऱ्यांनी जमिनीत मशागत, खडतर कामे करून पेरणीसाठी तयार राहावे. या काळात पेरणी केल्यास पीक चांगल्या प्रकारे उगवू शकते. पंजाबराव डख यांनी पुढे स्पष्ट केले की सात जूनपासून पावसाला पोषक वातावरण तयार होईल, म्हणजे जून महिन्यात पेरणी करणे सर्वाधिक योग्य ठरेल. तीस जूनपर्यंत पाऊस सतत वाढत राहील, ज्यामुळे पिकांना नैसर्गिक सिंचनाचा लाभ मिळेल आणि उत्पादनही चांगले होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात एवढा पाऊस पडण्यामागे हवामानातील काही विशेष कारणे आहेत. मराठवाडा आणि इतर दुष्काळी भागातही मे महिन्यात असामान्य ठगबु ढगफुटी पावसामुळे वातावरण थंडावले आहे. मुंबईसारख्या ठिकाणीही एकोणीसशे एक्कावन्ननंतर पहिल्यांदाच मे महिन्यात तापमान बावीस अंशांनी खाली गेले आहे, जे अतिशय अपमानास्पद आहे. या अनपेक्षित पावसामागे अरबी समुद्रात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचा मोठा वाटा आहे. जेव्हा समुद्राच्या पृष्ठभागावर कमी दाबाचा प्रेशर प्रदेश तयार होतो, तेव्हा त्याचवेळी हवेचा ओलावा अधिक प्रमाणात शोषला जातो. या ओलाव्याने भरलेल्या बाष्पयुक्त हवेला वरती उचलले जाते आणि ढग बनतात. हे ढग जास्त प्रमाणात पाऊस देतात, ज्यामुळे सामान्यतः जास्त प्रमाणात आणि वेळेआधी पावसाचा अनुभव येतो. शेतकऱ्यांसाठी यंदा या अनपेक्षित पावसामुळे योग्य तयारी घेणे अत्यंत मह महत्त्वाचं आहे. पेरणीसाठी योग्य वेळ निवडणे, जमिनीत योग्य मशागत करणे आणि पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच उघड्यावर ठेवलेले धान्य किंवा पिकाचे उत्पादन सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे.
पिकांच्या काढणीसाठी तयारी करताना आणि बाजारात विक्री करताना सुद्धा या बदल बदलत्या हवामानाचा विचार करावा लागणार आहे. शहरामध्येही पावसामुळे तापमानात घट झाली असून यामुळे लोकांना नैसर्गिक थंडावा मिळाला आहे. मात्र अचानक येणाऱ्या पावसामुळे रस्ते खराब होण्याची, पाणी साचण्याचा धोका राहतो, ज्यामुळे नागरिकांनीही जागरूक राहून वेळोवेळी प्रशासनाच्या सूचना पाळणे गरजेचे आहे. अशा प्रकारे हवामान विभाग आणि कृषी तज्ज्ञांचे सल्ले ऐकून योग्य काळजी घेतल्यास या अनपेक्षित पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांवर होणाऱ्या दुष्परिणामापासून संरक्षण मिळू शकते. पावसाच्या या ताज्या घडामोडीचा सखोल अभ्यास करून योग्य वेळी योग्य निर्णय घेणे शेतकऱ्यांच्या उत्पन्नासाठी आणि देशाच्या शेतीसाठी अतिशय गरजेचे आहे. यंदा हवामानातील या बदलत्या परिस्थितीमुळे कृषी क्षेत्रात नवे आव्हान आणि संधी दोन्ही निर्माण कर होणार आहे. त्यामुळे जागरूकता आणि योग्य नियोजन या काळात खूप महत्त्वाचे ठरणार आहे. प्रचंड वेगानं येतंय नवं संकट, वीस राज्यांना हाय अलर्ट. महाराष्ट्रातील मोठी बातमी आहे बघा. भारतीय हवामान विभागाकडून पुन्हा एकदा अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून वीस राज्यांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. यंदा देशासह राज्यात वेळेआधीच मान्सूनचं आगमन झालं आहे. मान्सून तब्बल बारा दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील दोन दिवस पूर्वोत्तर, उत्तर, पश्चिम, दक्षिण आणि मध्य भारतातील वीस राज्यांना I am डीकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा आला आहे. वादळ देखील झोडपून काढणार असून या काळात वाऱ्यांचा वेग ताशी सत्तर किलोमीटर इतका प्रचंड राहण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार एक जूनपासून आसाम, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याच काळात अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल आणि सिक्कीमच्या काही भागामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर या राज्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि राजस्थानमध्ये देखील पुढील तीन दिवस विजांचा कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. या काळात हवेचा वेग चाळीस ते सत्तर किमी किमी प्रति तास इतका राहण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये या राज्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. उत्तराखंडमध्ये आजपासून ते चार जूनपर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पंजाब आणि हरियाणामध्ये तीन जून रोजी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
दुसरीकडे केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील चार दिवस या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. केरळमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राला देखील पावसाचा इशारा देण्यात आला असून विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो असं हवामान विभागानं म्हटलं आहे. बिहारमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे.